नगरदेवळा येथील पिंजारी गल्ली अंधारात, ग्रामपंचायत व महावितरणाचे दुर्लक्ष. नगरदेवळा गावातील पिंजारी गल्ली परिसरात मागील दहा ते पंधरा दिवसापासून खांबावरील लाईट बंद पडले आहेत. रात्रीच्या सुमारास या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता असताना ग्रामपंचायत प्रशासन व महावितरणकडून सर्रासपणे दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसून येत आहे. गावात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रस्ते, गटारांची स्वच्छता, कचरा संकलन, स्ट्रीट लाईट, बाजारपेठेसह गावात साफसफाई यासह नागरिकांना सोयी सुविधा देण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची असते. परंतु नगरदेवळा ग्रामपंचायत प्रशासनाकडून मूलभूत सुविधा देण्याबाबत दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. पिंजारी गल्ली परिसरात मागील दहा ते पंधरा दिवसापासून खांबावरील लाईट बंद पडले आहेत. पिंजारी गल्लीतून चिंचाळपुरे शनी मंदिर परिसरातील नागरिकांना रात्रीच्या सुमारास ये जा करावी लागते. एवढेच नाही तर रात्री व पहाटेच्या सुमारास परिसरातील महिला व पुरुषांना शौचालयाला जाताना अंधारामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने साप, विंचू याची भीती असते. तसेच पायरीवरून पाय घसरून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी अपघात झाल्यानंतर ग्रामपंचायत व महावितरण प्रशासन जागे होणार आहे का, असा प्रशास असा प्रश्न उपस्थित होत आहे. महावितरण कर्मचाऱ्याकडे याबाबत तक्रार केली असता ग्रामपंचायतीकडे सांगा असे उत्तर देण्यात आले. तरी पिंजारी गल्लीसह नगरदेवळा गावातील विविध भागातील स्ट्रीट लाईट लावण्यात यावेत अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.